नमस्कार, मी डॉक्टर अंजली. आज मी तुम्हाला अशी माहिती देणार आहे जी डोक्यापासून पायांपर्यंतच्या सर्व नसांमधील दुखणे कायमचे थांबवू शकते. आपण दिवसभर शरीरावर कितीही औषध लावलं, कितीही गोळ्या घेतल्या तरी दुखणे परत येतं, कारण शरीराच्या आतल्या नसांना पोषण मिळत नाही. अनेक लोकांना वाटतं की वाढत्या वयानुसार वेदना येतात, पण खरं कारण वय नाही, तर शरीरातील कोरडेपणा, रक्ताचा मंद प्रवाह, पचन खराब होणे, पोषणाची कमतरता आणि नसांमध्ये साचणारी सूज आहे. यामुळे हातापायात गोळे येणे, जळजळ होणे, मुंग्या येणे, झिणझिण्या जाणवणे, कंबर धरून राहणे, मान कडक होणे, गुडघ्यात आग लागणे, पाय भारी पडणे, चालताना अस्थिरता येणे, सकाळी उठताक्षणी अंग दुखणे, रात्री झोपताना पायात ताण येणे अशा समस्या दिवसेंदिवस वाढत जातात. पण आज मी सांगणार असलेला उपाय इतका सोपा आहे की फक्त दोन नैसर्गिक वस्तू रात्री पाण्यात भिजवून सकाळी खाल्ल्या तर शरीरातील प्रत्येक नस जिवंत होते, रक्त वेगाने वाहते, सूज कमी होते आणि दुखणे काही दिवसात कमी होऊ लागतं. मी शेकडो रुग्णांवर हा उपाय वापरून पाहिला आहे आणि अनेकांनी मला सांगितलं की 2 ते 3 दिवसात पायातील गोळे गायब झाले, हातातील कडकपणा कमी झाला, कंबर दुखणे हलके झाले, गुडघ्यातील आवाज कमी झाला, झोप चांगली आली आणि शरीर दिवसभर हलकं वाटायला लागलं. शरीरातील नस व्यवस्थित कार्य करण्यासाठी तीन गोष्टी आवश्यक असतात: उष्णता, स्निग्धता आणि शुद्ध रक्त. पण आजच्या आहारात त्या तीनही गोष्टी जवळजवळ नाहीयेत. लोक सतत थंड पदार्थ खातात, पाणी जास्त प्रमाणात घेतात, शरीरातील तेलकटपणा कमी करणारे पदार्थ खातात आणि त्यामुळे नस कोरड्या पडतात. नस कोरड्या पडल्या की त्या आकुंचन पावतात, त्यांच्यातून जाणारा रक्तप्रवाह अडतो, सांध्यांमध्ये वंगण कमी होतं आणि दुखणे वाढतं. पण आज सांगितलेल्या दोन वस्तूंमध्ये अशी शक्ती आहे की त्या शरीरातील कोरडेपणा दूर करतात, रक्ताला मऊ करतात, पचन सुधारतात, स्नायूंना लवचिक करतात आणि नसांमध्ये अडकलेली सूज घालवतात. हे पदार्थ शरीरातील उष्णता योग्य प्रमाणात वाढवतात, ज्यामुळे रक्ताचे वहन वेगाने होते आणि नसांना परत ताकद मिळते. ज्यांना दररोज सकाळी उठल्यावर शरीर दुखतं, पायात जळजळ असते, हात सुन्न होतात, मान वळत नाही, कमरेचा ताण जात नाही, गुडघे वाकवताच आवाज होतो, चालताना भीती वाटते, पाय जड होतात, रात्री तुरंत झोप लागत नाही, अशा सर्वांना हा उपाय अतिशय उपयुक्त आहे. या दोन वस्तूंमध्ये नैसर्गिक शक्ती आहे जी शरीराच्या आत खोलवर जाऊन पेशींना नवजीवन देते. मी हा उपाय सांगताना नेहमी सांगते की जर तुम्ही याचं पालन सातत्याने केलं तर तुमच्या शरीरातील नस दिवसेंदिवस मजबूत होत जातील. शरीरातील रक्त साचलेलं राहिलं की वेदना वाढतात, पण हे पदार्थ रक्त शुद्ध करतात आणि ते वेगाने वाहू देतात. त्यामुळे नसांवरील दाब कमी होतो आणि दुखणे शांत होतं. शरीरात जेव्हा रक्त मोकळेपणाने वाहू लागतं तेव्हा हातपायात बळ येतं, पाय हलके वाटतात, खांद्यावरचा ताण निघून जातो, डोके हलके वाटते आणि संपूर्ण शरीरात जणू ऊर्जा पसरते. या दोन वस्तूंमध्ये इतके गुण आहेत की त्या शरीरातील सूज कमी करणारे, वेदना दूर करणारे, पेशी दुरुस्त करणारे आणि नसांना स्निग्धता देणारे घटक भरपूर प्रमाणात असतात.
लोकांकडे वेळ नसतो, व्यायाम होत नाही, आहार चुकीचा असतो आणि मग दुखणे वाढतं. पण हा उपाय इतका सोपा आहे की रोज फक्त 5 मिनिटात करता येतो. आजच्या भागात मी सांगणार आहे की शरीरातील दुखणे वाढते ते नेमकं कशामुळे आणि शरीराला कोणती नैसर्गिक पोषणद्रव्य आवश्यक असतात. पुढील भागात मी तुम्हाला कोणत्या दोन वस्तू आहेत, त्यांना किती वेळ भिजवायचं, किती प्रमाणात घ्यायचं आणि सकाळी कसं खायचं हे पूर्ण स्पष्ट सांगणार आहे. तुम्ही हा उपाय सुरू केला तर काही दिवसात बदल जाणवतील. आता मी तुम्हाला त्या दोन नैसर्गिक वस्तूंबद्दल सांगणार आहे, ज्या रात्री पाण्यात भिजवून सकाळी खाल्ल्या तर संपूर्ण शरीरातील नसांना ताकद मिळते आणि डोक्यापासून पायांपर्यंतचे दुखणे काही दिवसात शांत होऊ लागतं. पहिली वस्तू म्हणजे बदाम आणि दुसरी वस्तू म्हणजे मनुका. या दोन वस्तूंमध्ये शरीराला आवश्यक असलेली उष्णता, स्निग्धता, लवचिकपणा, रक्तशुद्धी, पचनशक्ती वाढवणारी शक्ती आणि नसांना मजबूत बनवणारे गुण भरपूर प्रमाणात असतात. या दोन्ही वस्तू जर योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने भिजवून खाल्ल्या तर त्यांचा परिणाम औषधांपेक्षा वेगाने दिसू लागतो. बदाम हे आपल्या शरीरासाठी सर्वोत्तम नैसर्गिक वंगण मानलं जातं. त्यामध्ये असणारी नैसर्गिक घनता आणि उष्णता नसांच्या कडकपणाला कमी करते, रक्त मऊ करते, स्नायूंच्या सुजेवर काम करते आणि शरीरातील कोरडेपणाला कमी करते. मनुकामध्ये असलेला जीवनरस रक्ताला स्वच्छ ठेवतो, पचन सुधारतो, आतड्यांना ताकद देतो, शरीरातील अशुद्धता बाहेर काढतो आणि नसांच्या आत असलेल्या सुजेला शांत करतो. आता प्रश्न येतो की या वस्तू किती प्रमाणात आणि कशा पद्धतीने भिजवायच्या. रात्री झोपण्यापूर्वी 6 ते 7 बदाम आणि 10 ते 12 मनुका एका छोट्या वाटीत घ्या. त्यामध्ये साधं पाणी घाला आणि त्यांना पूर्ण बुडेल इतकं पाणी घाला. त्यांना संपूर्ण रात्री भिजू द्या. सकाळी उठल्यावर सर्वात आधी हे भिजवलेले बदाम आणि मनुका खा आणि त्याचं पाणी प्या. भिजवल्यामुळे बदाम मऊ होतात, त्यातील घनता शरीरात सहज पचते. मनुकामध्ये भरपूर जीवनरस तयार होतो आणि तो जीवनरस नसांमध्ये जाऊन आणखी मऊपणा निर्माण करतो. अनेक लोक बदाम सोलून खातात, पण भिजवल्यावर जे साल सुटतं तेच साल शरीरातील रक्तासाठी फायदेशीर असतं. त्यामुळे तुम्ही साल काढण्याची इच्छा नसेल तर फक्त तसेच खा. जर तुम्ही हा उपाय सकाळी रिकाम्या पोटी केला तर शरीर त्याचे गुण दुप्पट वेगाने घेतं, कारण हे दोन्ही पदार्थ पचनसंस्थेमध्ये थेट ऊर्जा देणारे आहेत. जे लोक सकाळी उठल्यावर पोट जड राहिलं तर काम करायला मन लागत नाही, अशक्तपणा येतो, पायात ताकद नसते, हात सुन्न होतात, अशा लोकांनी हा उपाय नक्की करावा. बदाम आणि मनुका एकत्र खाल्ल्यामुळे शरीरात तीन गोष्टी होत असतात. पहिला बदल म्हणजे रक्त मऊ होतं. रक्त घट्ट असेल तर ते नसांमध्ये अडकतं आणि वेदना वाढतात, पण हे पदार्थ रक्ताला स्वच्छ आणि मऊ करतात. दुसरा बदल म्हणजे नसांमध्ये लवचिकपणा वाढतो. शरीरातील कोरडेपणा वाढला की हातपायात दुखणे वाढतं, पण भिजवलेल्या बदामामध्ये असणारी नैसर्गिक स्निग्धता नसांच्या आत जाताच त्यांना वंगण मिळतं आणि दुखणे कमी होतं.
तिसरा बदल म्हणजे पचन सुधारतं. मनुकामध्ये असलेला जीवनरस आतड्यांना ताकद देतो, पचन अगदी सहज होतं आणि त्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात. एकदा शरीर स्वच्छ झालं की संपूर्ण नसतंत्र स्वतःच दुरुस्त होऊ लागतं. दररोज सकाळी हा उपाय केल्याने शरीरात ऊर्जा वेगाने वाढते, चालताना पायातील थरथर कमी होते, हातातील बधीरपणा कमी होतो, डोक्यातील जडपणा कमी होतो, मान हलके फिरते, कंबर दुखणे शांत होतं आणि पाय हलके वाटतात. ज्यांना थंडी लागते, शरीर पटकन कडक होतं किंवा हातपाय गोठतात, त्यांनी हा उपाय विशेष करून करावा, कारण बदाम आणि मनुका शरीरातील आवश्यक उष्णता वाढवतात आणि कोरडेपणाला दूर ठेवतात. हा उपाय सातत्याने एका आठवड्यापासून घेतल्यावर बदल आणखी वेगाने जाणवतात. ज्यांनी वर्षानुवर्षे वेदना सहन केल्या आहेत, चालताना कटकट जाणवते, जिना चढताना त्रास होतो, हातपायात ताकद नसते, पाय सुन्न पडतात, अशा सर्वांना हा उपाय अत्यंत उपयुक्त आहे. रात्री भिजवलेले बदाम आणि मनुका शरीराला तात्काळ पोषण देतात आणि दिवसेंदिवस नसा स्वच्छ, लवचिक आणि मजबूत होत जातात. या दोन्ही वस्तूंचं एकत्रित सेवन केल्याने शरीरातील रक्तशुद्धी होते, ऊर्जा वाढते, डोके हलके वाटते, थकवा कमी होतो आणि संपूर्ण शरीर नवीन वाटू लागतं. तुम्ही हा उपाय सातत्याने केला तर अगदी कठीण दुखणेही शांत होण्यास सुरुवात होते. पुढील भागात मी तुम्हाला सांगणार आहे की या दोन्ही वस्तूंचे दररोज सेवन केल्यावर शरीरात कोणते बदल दिसतात, कोणाला किती दिवसात फायदा होतो आणि कुणी हा उपाय टाळावा. हा भागही तुम्ही चुकवू नका. आता आपण पाहणार आहोत की भिजवलेले बदाम आणि मनुका दररोज सकाळी घेतल्यावर शरीरात कोणते बदल होतात, कोणाला किती दिवसात परिणाम दिसतो आणि हा उपाय कोणासाठी विशेष फायदेशीर आहे. जेव्हा तुम्ही हे दोन पदार्थ सातत्याने खात जाता, तेव्हा शरीरात सर्वात पहिला बदल रक्तप्रवाहामध्ये दिसतो. रक्त मऊ झाल्यावर ते सहज वाहू लागतं आणि नसांमध्ये अडकलेल्या कडकपणावर दाब कमी होतो. त्यामुळे पायातील जळजळ लगेच शांत होते, हातातील सुन्नपणा कमी होतो, डोक्यातील जडपणा कमी होतो आणि सातत्याने येणाऱ्या झिंझिण्यांची समस्या दूर होऊ लागते. दुसरा बदल म्हणजे शरीरातील कोरडेपणा नष्ट होऊ लागतो. अनेक लोकांच्या नस कडक का वाटतात, तर शरीराला स्निग्धता मिळत नाही. बदामातील नैसर्गिक वंगण नसांच्या आत जाऊन त्यांना मऊ करते आणि त्यामुळे पायातील गोळे दिवसेंदिवस कमी होत जातात. रात्री झोपताना जे लोक वेदनेमुळे पाय दुमडू शकत नाहीत, पायात ताण येतो, पाय अचानक आकुंचन पावतात, अशांना हा बदल सर्वात आधी जाणवतो. तिसरा बदल म्हणजे पचन अगदी नीट होतं. मनुकामध्ये असलेला जीवनरस आतड्यांना ताकद देतो, पोट हलकं राहतं आणि त्यामुळे शरीरातील जंतू, अशुद्धता आणि ताण कमी होऊ लागतो. पचन सुधारलं की शरीरातील नसांना अधिक पोषण मिळू लागतं आणि त्यामुळे हातपायात नवीन बळ येतं.
चौथा बदल म्हणजे हाडांमध्ये होणारा आवाज कमी होतो. चालताना गुडघ्यातून क्लिक आवाज येणे हा शरीरातील कोरडेपणा आणि घट्ट रक्त यामुळे होतो. पण रोज सकाळी भिजवलेले बदाम आणि मनुका खाल्ल्यावर रक्ताचा प्रवाह वाढतो आणि सांध्यांमध्ये वंगण परत तयार होऊ लागतं. यामुळे गुडघे वाकवताना वेदना कमी होतात आणि जिना चढणं सोपं होतं. पाचवा मोठा बदल म्हणजे डोक्यातील ताण दूर होतो. ज्यांना सतत धार जाणवतो, डोके भारी होतं, डोळ्यांवर दडपण येतं, मान कडक होते, अशांना हा उपाय अत्यंत उपयुक्त आहे, कारण रक्त डोक्यापर्यंत नीट गेलं की संपूर्ण नसतंत्र हलकं होतं. यामुळे एकाग्रता वाढते, मन शांत राहतं आणि थकवा कमी होतो. सहावा बदल म्हणजे शरीरातील ऊर्जा वाढते. अनेक ज्येष्ठांना सकाळी उठल्यावर बळ नसतं, पाय ओढत चालावे लागतात, हातात ताकद नसते, अंगात वजन जाणवतं. पण हा उपाय शरीरात उष्णता आणि ताकद वाढवतो आणि त्यामुळे दिवसाची सुरुवातच हलकी होते. या दोन्ही पदार्थांमध्ये अशी शक्ती आहे की ते शरीरातील पेशींना नवजीवन देतात आणि त्यामुळे थकवा काही दिवसात अर्धा होतो. आता प्रश्न येतो की किती दिवसात फायदा दिसतो? बहुतेक लोकांना 3 ते 5 दिवसांतच पायातील गोळे कमी होतात, हातातील बधीरपणा शांत होतो, मान हलकी फिरते आणि कंबर दुखणे कमी होऊ लागतं. ज्यांना अनेक वर्षांपासून वेदना आहेत त्यांना 7 ते 10 दिवसात मोठा बदल जाणवतो. जर तुम्ही हा उपाय 30 दिवस सातत्याने केला तर संपूर्ण नसतंत्र मजबूत होतं आणि जुनाट दुखणेही कमी होऊ लागतं. हा उपाय कोणासाठी उपयुक्त आहे? तर ज्यांना पायात जळजळ येते, पाय सुन्न पडतात, हातात चिमटा बसल्यासारखं वाटतं, कंबर सांधेदुखी आहे, गुडघ्यात आवाज येतो, मान खांदा कडक होतो, डोक्यात ताण जाणवतो, थकवा कायम असतो, अशा सर्वांसाठी हा उपाय आशीर्वाद आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी तर हा उपाय अत्यंत उपयुक्त आहे, कारण त्यांच्यात शरीरातील कोरडेपणा जास्त असतो आणि त्यांना स्निग्धता हवी असते. ज्यांना सतत थंडी वाजते, पाय गोठतात, रक्तवहन मंद असतं, पचन कमजोर असतं, अशांनाही हा उपाय फारच उपयोगी आहे. हा उपाय करताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, सातत्य. एक दिवस करून काहीही होत नाही. रोज सकाळी रिकाम्या पोटी हा उपाय करायचा. यामुळे शरीर रोज नवीन ताकद घेतं आणि नसांना सतत पोषण मिळतं. हा उपाय पूर्णपणे सुरक्षित आहे आणि नैसर्गिक असल्यामुळे कोणतेही दुष्परिणाम नाहीत. पण जर कुणाला साखर जास्त असेल तर मनुका कमी घ्याव्यात. बाकी सर्वांनी निश्चिंतपणे हा उपाय करू शकतात. शेवटी एवढंच सांगते की शरीरातील दुखणे हे वयाचं लक्षण नाही, तर पोषणाच्या कमतरतेचं लक्षण आहे. बदाम आणि मनुका हे दोन नैसर्गिक वरदान आहेत, जे नसांच्या आत पोषण, उष्णता, ताकद आणि स्निग्धता देतात. जर तुम्ही हा उपाय रोज केला तर तुम्ही स्वतःच जाणवाल की शरीर हलकं होतंय, पाय हात बळकट होतायत, डोकं शांत होतंय आणि संपूर्ण शरीर नवजीवन घेतंय. मित्रांनो, आज मी तुम्हाला जे सांगितलं ते तुमच्या आयुष्यातील सर्वात सोपं आणि सर्वात परिणामकारक उपाय आहे. डोक्यापासून पायापर्यंतच्या सर्व नसांना ताकद देणारा, वर्षानुवर्षे असलेलं दुखणं शांत करणारा आणि शरीराला परत ऊर्जा देणारा हा उपाय तुमच्या घरातच आहे.
फक्त थोडी जागरूकता, थोडं सातत्य आणि स्वतःसाठी केलेला रोजचा छोटासा प्रयत्न तुमचं संपूर्ण आयुष्य बदलवू शकतो. शरीराकडे दुर्लक्ष केलं की दुखणे वाढतं, पण शरीराला जिवंत ठेवणारं पोषण दिलं की वेदना स्वतःहून दूर जाऊ लागतात. म्हणूनच उद्यापासून नव्हे, तर उद्या सकाळी उठल्यावर लगेच हा उपाय सुरू करा. काही दिवसातच तुमच्या हातपायातील हलकं वाटणं, पायातील गोळे कमी होणं, कंबर हलकी होणं आणि डोक्यातील ताण दूर जाणं तुम्हाला स्वतः जाणवेल. स्वतःवर विश्वास ठेवा, शरीरावर प्रेम करा आणि रोज सकाळी हा एक छोटासा नियम पाळा. तुम्ही निरोगी राहिलात तर तुमचं घर आनंदी राहील. आणि हो, अशाच उपयोगी आणि जीवन बदलणाऱ्या माहितींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे कोणताही आरोग्य सल्ला चुकणार नाही. धन्यवाद.